लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यात वरून राजाची जोरदार हजेरी, शेतकरी राजांनी मोठ्या उत्साहात साजरा केला पोळा सण. फुलंब्री तालुक्यात सर्वदूर जोरदार पावसाने हजेरी लावली असून नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पाऊस सुरू असूनही शेतकरी राजांनी मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की पावसाळा सुरू होऊन 2 महिने उलटले तरी नदी नाल्यांना पाणी गेलं नव्हतं, तर तळ्यातील पाणी पातळी मृत साठ्यात गेली होती. विहिरींनीही सुद्धा तळ गाठला होता. मात्र 2 महिन्यानंतर दिनांक सप्टेंबर रोजी रात्री 12 तास पूर्वाह नक्षत्रात पोळा सणाच्या पूर्वसंध्येला वरुण राजाने सगळीकडे जोरदार हजेरी लावली. या धुवाधार पावसामुळे फुलंब्री तालुक्यातील सांजोळ धरण पाण्याने 100% भरले आहे. तालुक्यातील प्रत्येक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. या जोरदार पावसामुळे फुलंब्रीच्या फुलमस्ता नदीला मोठा पूर आला आहे. या पुराच्या पाण्याची गंभीरता लक्षात घेऊन फुलंब्रीचे तलाठी संतोष गायकवाड यांनी प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देत पूरबाधित बांधण्यात आलेल्या पुलावरील वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना व शहरातील नागरिकांना काळजीपूर्वक प्रवास करण्याचा इशारा दिला आहे. त्याचप्रमाणे आज पोळा असल्याने शेतकरी राजांनी अतिउत्साही होऊन सण साजरा केला. परंपरेनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा लावलेली व कागदी फुलांनी सजवलेली ढाल शहरातील प्रतिष्ठित नागरिक, नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या हस्ते वेशीवर बांधलेले तोरण तोडून वेशीतून प्रथम मान असलेल्या घराण्याचे मालकांनी बैल बाहेर काढले व त्यानंतर सर्व इतर बैलांची मिरवणूक काढण्यात आली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.